माजी नगरसेवक शरद पावशे यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी लोकांची चांगलीच गर्दी दिसून आली. कार्यक्रमाची सुरुवात पारंपरिक पद्धतीने केक कापून करण्यात आली आणि या क्षणाला साक्षीदार राहण्यासाठी परिसरातील नागरिक, कार्यकर्ते, महिला मंडळ, युवा वर्ग आणि विशेषतः विभागातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान आणि आनंद हे शरद पावशे यांचा कार्याचा जिवंत उदाहरण होतं. यांच्या वाढदिवसाच्या औचित्य साधत समाजोपयोगी कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आले. दिवसभर त्यांच्या कार्यालयात विविध कार्यक्रम राबविले गेले. काही आरोग्यविषयक, काही सामाजिक तर काही गरजूंना मदतीचा हात देणे. लोकांचे सुखदुःखात हेच आपले कर्तव्य या तत्वावर काम करणारे शरद पावशे हे आजही कोणत्याही प्रसंगात सर्वसामान्य माणसाच्या मदतीसाठी तत्पर असतात. म्हणूनच त्यांच्या वाढदिवसाला अशी उत्स्फूर्त गर्दी झाली. जणू काही वाढदिवस नव्हेच तर एक सामाजिक उत्सवच होता. या मंचावरून शरद पावशे यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देताना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी सदैव अशीच लोकांची साथ लाभो हीच प्रार्थना. तसेच या कार्यक्रमात प्रसंगी विशेष म्हणजे यावेळी मित्र परिवार, त्यांच्या परिसरातील ज्येष्ठ नागरिक, आजी माजी नगरसेवक, सामाजिक, शैक्षणिक, मेडिकल, उद्योजक, समाजसेवक, कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रभाग क्रमांक एकशे एकचे माजी नगरसेवक, आमचे ज्येष्ठ नेते, लाडके नेते शरद पावशे यांचा वाढदिवस आम्ही नेहमीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे आज या ठिकाणी साजरा करत आहोत. एवढे कार्यकर्ते आमचे उत्साहाने दरवर्षी एवढ्यासाठीच येतात की त्यांच्यातलं आमच्याशी असलेलं नातं कार्यकर्त्यांशी खूप गाढ आहे. त्याच्यामुळे सर्व कार्यकर्ते जेव्हा जेव्हा शरद दादा आम्हाला बोलवतील तेव्हा तेव्हा आम्ही उपस्थित राहतो, कोणत्याही कार्यासाठी असतो त्यांच्याबरोबर. आणि आज वाढदिवसाच्या निमित्ताने हे सर्व आमचे महिला कार्यकर्ते तरी आज तरी कमीच आहेत, याच्यापेक्षा जास्त संख्या असते, पण आज कमी आहेत, तरी पण ते उत्साहाने काम वेळात वेळ काढून आमच्या सगळ्या महिला कार्यकर्ते सुद्धा दादांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आलेले आहेत. तर माझ्या कार्यकर्त्यांच्या वतीने आपल्या शरद दादांना खूप खूप वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. पुढील त्यांचं आयुष्य सुखाचं, भरभराटीचं, समृद्धीचं जावो हीच आमची इच्छा. आणि आम त्यांच्याकडून आम्हाला हीच अपेक्षा आहे की त्यांनी समाजसेवा ही अशी करावी की याच्यापेक्षा जास्त नाव होऊन आणखी जास्त कार्यकर्ते जमा होतील प्रत्येक वेळेला, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
आमचे माजी नगरसेवक कडोमापाचे श्री शरददादा पावशे यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी येथे समस्त कार्यकर्ते तसेच त्यांचे मित्रमंडळी, आजूबाजूतील परिसरातील नागरिक येथे त्यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी उपस्थित राहिलेत.
तसेच दादांनी अ, भरपूर अ, समाजकार्य केलेले आहे. कोविडच्या काळात देखील दादांनी कुठल्याही अ, म्हणजे कुठलीही काळजी अ, बाळगून कोविडमध्ये सतत अ, जे काही अ, रिक्षा चालक असतील किंवा ज्यांचे काही कामधंदे सुटले असतील कोविडमुळे, त्यांना अन्नधान्य स्वरूपात तसेच अ, लसीकरणाच्या माप मार्फत अ, मेडिकल सुविधांच्या मार्फत दादांनी भरपूर काही सहकार्य केलेलं आहे. तसेच दादांनी असंच कार्य अ, पुढे क- क- करत राहोत अशीच अ, इच्छा व्यक्त करतो आणि आमच्या सर्वांच्या वतीने दादांना वाढदिवसाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शरद दादा पावशे हे कुठेही काहीही अडचण आली कोणत्याही आमच्या पूर्ण एकशे एक वॉर्डमध्ये तर ते ते नेहमी कार्यरत असतात आणि रात्र बघत नाही, दिवस बघत नाही, नेहमी ते समाजकार्यासाठी पुढे असतात. आमच्या दादांबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे. म्हणून आज आम्ही सगळ्या महिला मंडळ दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी इथे सगळे जमलेलो आहोत.
The bureau report, Indian T V news.